जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
प्रभाग पाच मध्ये रवींद्र मस्के, संगीता गवळी यांचा जोरदार प्रचार, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. संगमनेर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच मधील महायुतीचे उमेदवार रवींद्र देवराम मस्के आणि संगीता भारत गवळी यांच्या प्रचाराला वेग आला आहे. त्यांच्या प्रचार दौऱ्यात आमदार अमोल खताळ हेही सहभागी झाले असून प्रभागातील विविध भागात फिरताना मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले. प्रचारादरम्यान प्रभागातील आरक्षणाचा मुद्दा, रस्ते विकास आणि इतर प्रलंबित कामे प्राधान्याने पूर्ण करण्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. महायुतीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुवर्णा संदीप खताळ यांच्यासह प्रभाग क्रमांक पाच मधील रवींद्र देवराम मस्के आणि संगीता भारत गवळी यांना या महायुतीच्या सर्व उमेदवारांना मतदारांनी मोठ्या प्रमाणात समर्थन द्यावे असे आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केले आहे.
या प्रभागात मी आता अ, ज्या निवडणुकीच्या माध्यमातून फिरताना मला या प्रभागातील मतदारांचा भरपूर प्रतिसाद भेटतोय. तसंच अ, फिरत असताना मला या प्रभागामधील भरपूर समस्या जाणवल्या. या प्रभागावर असलेले बहात्तर घरांचे कुटुंबांवरील आरक्षण, आरक्षणाचा मुद्दा आहे, ओपन स्पेसचा मुद्दा आहे, तसेच अ, कॉन्क्रिटीकरणचा मुद्दा आहे. रस्ते इथं व्यवस्थित नाही आहे. या प्रभागामध्ये लाईट पण भरपूर प्रमाणात जा ये ये जा करत असती. अ, ह्याही समस्या भरपूर प्रमाणात मला जाणवल्या. येथील मागे जे नगरसेवक इथं वीस वर्षापासून होते त्यांनी अ, येथील प्रभागात कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही आहे. ते विनाकारण अ, मतदारांना असं सांगतायत की उमेदवार हा बाहेरचा आहे. त्यांनी त्याच्यावर भाष्य न करता त्यांनी विकास काय केलेला आहे ह्या गोष्टीवर भाष्य करायला पाहिजे आणि अ, मतदारांची त्यांनी दिशाभूल करायला नाही पाहिजे असं मला वाटतं.
नाही, उमेदवार काय पाकिस्तानचा नाही, उमेदवार संगमनेरचाच आहे. त्याचं लहानपण ह्याच भागामध्ये गेले, त्यामुळं वैफल्यातून आल्यानंतर मी सांगतो ना का हे ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करता यांना यांचा पराभव समोर दिसतोय, त्यामुळं आमच्या उमेदवारावरती आरोप प्रत्यारोप हे कुठून आले, हे कुठले?
हा उमेदवार
त्यामुळं तुम्ही विकासावर बोला. तुमच्या चाळीस वर्ष आणि आमचा एक वर्षाच्या याच्यावरती त्यांनी तुलना करून बोललं पाहिजे.
विकासावर
एक वर्षामध्ये आम्ही जो निधी संगमनेर नगरपालिकेत आणलाय, आज हे छोटे मोठे जर तुम्ही नगराध्यक्ष राहिलेत, नगरसेवक होते गेले कित्येक वर्ष, तर नगरपालिकेचे हे छोटे मोठे मूलभूत प्रश्न तुम्ही का सोडू शकले नाही याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे. आमचा उमेदवार वरती ज्या टीका टिप्पणी करताय, मी उमेदवारांना बी आम्ही सांगत असतो का आपल्याला विकासाचा पुढं विकास घेऊन पुढे जायचं आहे, त्यामुळं निश्चितच त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करून आपलं फक्त विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे.
प्रभागात तुम्ही आता तुमचं काय विजन आहे या प्रभागात?
या प्रभागा प्रभागामध्ये माझं विजन असं असणार आहे का मला प्रथमतः तो आरक्षणाचा जो मुद्दा आहे ना, त्या बहात्तर घरांवरील आरक्षण अ, काढण्यासाठी मी अमोल भाऊंना अ, पाठपुरावा करून त्या अमोल भाऊंनी मला शब्द दिला आहे का ते आरक्षण आपण नगरपालिका झाल्यानंतर त्यांनी अ, विधिमंडळामध्ये अ, विधिमंडळामध्ये त्यांनी ते तो प्रश्न मांडलेला आहे. ते आरक्षणही मी अ, लवकरात लवकर सोडून त्या बहात्तर घाटा घ- घरांना मी न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच या प्रभागामध्ये रस्त्यांची प- मोठ्या प्रमाणात दु दुराव दुरावस्था आहे, तेही रस्ते बी मी ग- खड्डेमुक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे.
नाही, प्रभाग पाच मध्ये हा म्हणता येईल तसा माजी नगराध्यक्षांचाच प्रभाग आहे, कारण बरेच माजी नगराध्यक्ष या प्रभागाला लाभून गेले. पण ज्या पद्धतीने विकास होणं अपेक्षित होतं तो झालेला नाही. यांच्याच घरासमोर फक्त सिमेंटचा रस्ता झालाय. मला अख्ख्या प्रभागात आज मी फिरतोय, बाकीच्या लोकांच्या घरासमोर कुठं मला सिमेंटचा रस्ता दिसला नाही. त्यामुळं आज आमचे महायुतीचे शिवसेना पक्षाचे जे उमेदवार आहेत, रवींद्र मस्के असेल, आमच्या गवळीताई असेल, नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुवर्णा खताळ असतील, या सगळ्यांचा प्रचार जोरात सुरू आहे. संगमनेरकरांना जे परिवर्तन अपेक्षित होतं ते परिवर्तन एक वर्षापूर्वी एक संधी मला मिळाली होती आणि नगरपालिकेच्या माध्यमातून मला विश्वास आहे, मला खात्री आहे का संगमनेरकर विकासाच्या बरोबर राहणारे आहेत आणि विकास आत्ता सध्या केंद्रातील सरकार, राज्यातील सरकार आणि संगमनेरच्या आमदाराच्या माध्यमातून कोण करू शकतं याची जाणीव असल्यामुळं निश्चितच या प्रभागामध्ये ज्या अडचणी आहेत, आता इथं समोर एक गार्डन आहे, पण या गार्डनमध्ये सुद्धा खेळण्या वगैरे सगळ्या गायब झाल्या होत्या, पण जशी निवडणूक लागली तशा रात्रीतून वस्तू इथं काही आल्यात. सगळ्यात मोठा विषय म्हणजे या संगमनेर नगरपालिकेचे बरेचसे माजी नगरसेवकच ठेकेदार झाले होते आणि या ठेकेदारांनी ज्या त्या प्रभागामध्ये स्वतःचा एक सवता सुभा स्थापन करून एक पैसे कमवण्याचाच नगरसेवक हा एक व्यवसाय म्हणून नगरपालिकेकडे ते बघत होते. आणि कुठंतरी आज हे फिरताना मला सुद्धा जाणवलंय, संगमनेरकर नगर नगरपालिकेच्या हद्दीतील आज यांच्या प्रभाग क्रमांक पाच मधील जे काही अडचणी समस्या आहेत या सोडवण्याचा विश्वास आम्ही या निमित्ताने देतो. इथे मूळ मुद्दा जो आरक्षणाचा आहे, या भागातील लोकांचं गेल्या कित्येक वर्षापासून आरक्षण जागेवरती आहे, हे जाणून बुजून घरांवरचं आरक्षण प्रलंबित ठेवण्याचं काम फक्त निवडणुका आल्यानंतर त्यांना सांगायचं, मतं घ्यायचे आणि दरवेळेस फसवणूक करायची, हा प्रकार या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो. ज्या ओपन स्पेसच्या जागा असतील, आज या भागामध्ये भूमिगत गटरीची गरज आहे, या भागामध्ये भूमिगत वीज वाहिनीची गरज आहे, या भागामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी अंगणवाडीची गरज आहे. या भागामध्ये आज नगरपालिकेची शाळा समजा इथली ठीक आहे, पण परंतु बऱ्याच ठिकाणी आज नगरपालिकेच्या शाळांची सुद्धा दुरावस्था आहे. या सोडवणे आज या भागामध्ये प्रभागामध्ये सी सी टी व्हीची गरज आहे. ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहे, जनतेला अपेक्षित आहे आणि जनतेच्या सूचना घेऊन जनतेचे प्रश्न कधी सुटतील जर जनतेपर्यंत गेलं, जनतेच्या दारात गेलो तर. त्यामुळे हे आमचे भविष्यात नगरसेवक पदाचे उमेदवार जरी असले तरी आमचे जनसेवक म्हणूनच काम करतील अशी मला खात्री आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे येणार असल्याचं तुम्ही त्या दिवशी जाहीररित्या सांगितलं. काही तारीख ठरली?
निश्चितच आमच्या महायुतीच्या परिवारातील जे सर्व सदस्य आता नगराध्यक्ष सदस्यासाठी जे उभे आहेत शिवसेना भाजपच्या वतीने, यांच्या प्रचारार्थ आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब सत्तावीस तारखेला दुपारी ठीक तीन वाजता नवीन नगर रोड येथे आम्ही जाहीर सभा घेणार आहे आणि या जाहीर सभेच्या माध्यमातून संबोधन करण्यासाठी संगमनेरला येणार आहे. त्यामुळं नगर विकास खाते आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे. शिंदे साहेबांच्या माध्यमातूनच, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून एक लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे आणि त्या माध्यमातूनच मागील विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा सर्व आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला साथ दिली होती. मला खात्री आणि विश्वास आहे का नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा या लाडक्या बहिणी आमच्या पाठीशी ठाम उभ्या राहतील आणि जो शिंदे साहेबांनी विश्वास दिला, जे शिंदे साहेबांनी आम्हाला शिकवण दिली का विकासाचं राजकारण करायचंय, त्यामुळे विकासाचं राजकारण करण्याचा एक नवीन रोल मॉडेल आम्हाला इथे संगमनेरकरांना दाखवायचा आहे. चाळीस वर्ष त्यांना संधी दिली होती, सगळ्याच बाबतीत दिली होती. एक वर्ष आणि चाळीस वर्षाची जर बरोबरी केली तर निश्चितच संगमनेरकर समाधानी आहे. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका आमच्या ताब्यात आल्यानंतर, जिल्हा परिषद पंचायत समिती ताब्यात आल्यानंतर अजून कशा प्रकारे विश्व विकास मोठ्या प्रमाणात करता येईल यासाठी आमचा प्रयत्न सुरू राहणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.